जय महाराष्ट्र. ज्या ताटात खायचं त्याच ताटात ओकारी करायची अशी आमच्या मराठवाड्यात म्हण आहे आणि म्हणीप्रमाणेच भरत गोगावले ओकारे करत आहेत. ज्या आदरणीय रश्मिताईंचा राजकारणाशी काही एक संबंध नाही, त्या रश्मिताईंवरती तोंडसुख घेऊन पालकमंत्रीपद आपल्या पदरामध्ये पडतंय का याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आदरणीय उद्धव साहेब, आदित्य साहेब, संजय राऊत साहेब यांच्यावरती भुंकून झालं, पण पदरात निराशाच पडत आहे आणि याच नैराश्यातून अशी ही वक्तव्ये केली जात आहेत. एकीकडे म्हणायचं की आम्ही आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे जातोय, हे अशा पद्धतीचे विचार आहेत का आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे? जी स्त्री राजकारणात नाही त्या स्त्रीला मध्ये गोवायचं, तिच्यावरती बोलायचं का? कारण तर आपल्या पदरामध्ये काहीतरी पडतंय का म्हणून. अहो, ज्या स्त्रीनं तुमच्या सुखादुखामध्ये साथ दिली, तुमच्यासोबत उभी राहिली, ज्या स्त्रीनं तुमचा आदर सत्कार प्रेम सगळं काही ज्या स्त्रीनं तुम्हाला दिलं, त्या स्त्रीवरती बोलताय, लाज वाटत नाही तुम्हाला? अहो, तुम्ही तुमच्या विकृत मानसिकतेचं दर्शन अजून किती घडवणार आहात? भरत गोगावलेसह माझा तमाम गद्दार टोळीला एक या व्हिडिओच्या मार्फत सांगणं आहे की आपण जर रश्मिताईंवरती बोलाल तर या महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक त्याची स्टाईल दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण आपल्या शब्दांवरती आवर घाला, एवढंच तुर्तास मी आपल्याला सांगू इच्छिते. जय महाराष्ट्र.